हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी मंजूर केलेल्या पथदिव्यांचे उद्घाटन शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत भुरे, सरपंच रोशनी भुरे, उपसरपंच सुनील आटगुलकर, सदस्य विकास समृद्ध, सदस्य सविता ईश्वर निमकर, निलेश डहारे, रोशन उमप, सदस्य उज्ज्वला खडके, उज्ज्वला नारनवरे व विविध वार्डातील गावातील नागरिक व महिला भगिनी उपस्थित राहून पथदिव्यांचे उद्घाटन करून छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. तसेच या पथदिव्यांमुळे गावाच्या विकासाला आणखी नवीन चालना मिळाली. असेच नवनवीन उपक्रम आपल्या गावात राबविण्यात येतील व गावाच्या विकासाला गती देण्याचे काम केले जाईल, असे विश्वास प्रशांत बाळासाहेब भुरे, रोशनी भुरे यांनी अरोली वासियांना दिले.
पंचायत अरोली सरपंच माननीय आशिषजी जयस्वाल यांच्या माध्यमातून अरोली या गावामध्ये 6 लक्ष काही रुपयाचे पदवी मंजूर झालेले होते आणि आज त्याचे काम पूर्ण झालेले आहे. त्याबद्दल आशिषजी जयस्वाल यांचे मी खूप खूप धन्यवाद मानते आणि त्या पदवीचे उद्घाटनसुद्धा आम्ही शिवजयंती या निमित्त औचित्य साधून आज त्याचे उद्घाटनसुद्धा आम्ही केलेले आहे.
माननीय आमदार आशिष जयस्वाल साहेब यांच्या निधीमधनं आपल्या अरोली गावामध्ये 6 लक्ष रुपयाच्या स्ट्रीट लाईट मंजूर होते आणि आज ते काम पूर्णत्वास कंप्लीट झाले. त्यानिमित्त आज सर्व ग्रामपंचायतचे पदाधिकारी, सदस्य वगैरे सर्व गावकरी आज पथदिव्याचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात शिवजयंतीच्या या पावन पर्वावर आम्ही आज या गावामध्ये केलं. खरोखरच एक जो काळोख्याचा जो एरिया होता तो आज या स्ट्रीट लाईटमुळे प्रसन्नमय, उजळमय झाला. त्याबद्दल खरोखरच माननीय आमदार आशिष जयस्वाल साहेब यांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे बावनकुळे साहेबांचे सुद्धा मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी सुद्धा आमच्या या गावाला भरपूर निधी दिली, जयस्वाल साहेबांनी सुद्धा भरपूर निधी दिली आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा आम्ही या गावाच्या विकासासाठी भरपूर निधी आणण्यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. त्याच पद्धतीने माननीय कृपालजी तुमाने साहेब जे आता विधान परिषदेचे आमदार आहेत त्यांनी सुद्धा आमच्या या गावाला भरपूर निधी दिली, त्यांचे सुद्धा मी भरपूर धन्यवाद देतो.
माननीय जयस्वाल साहेबांच्या निधीतून आमच्या अरोली ग्रामपंचायतमध्ये साहेबांनी 5 लाख काही रुपयांचा निधी दिला, त्याबद्दल साहेबाचे अभिनंदन. खरंच हे एक काळोख्यातलं गाव, अंधारातलं गाव उजाळ्यात आलं, याविषयी साहेबाचे मी अभिनंदन करतो.
INDIA NEWS TV 24 करिता पूनम बोरकर, nagpur.